नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंदयात्री या youtube चॅनलवर. आज आपण आलो आहोत ते रतनवाडीतील अमृतेश्वर मंदिर पाहण्यासाठी. रतनवाडीपर्यंत तर जर तुमची प्रायव्हेट गाडी असेल तर रतनवाडीपर्यंत डायरेक्ट येता येतं. अमृतेश्वर मंदिराच्या इथेच पार्किंगसाठी जागा आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, सगळ्या गाड्या लागल्यात. तिथेच चहा नाश्त्याचीही सोय होते, बाजूला हॉटेल वगैरे आहेत. आणि इथून पब्लिक ट्रान्सपोर्ट इथपर्यंत कसं यावं हे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीन. चला आता आपण सर्वात पहिले जाणार आहोत ते अमृतेश्वर मंदिर, त्याच्यानंतर पुष्करणी बघून मग आपण trek ला सुरुवात करणार आहोत. इथे अमृतेश्वर मंदिराच्या बाहेरच हॉटेल्स आहेत, तिथे चहा नाश्त्याची आणि सांगितलं तर जेवणाचीही सोय होते. आणि इथे ही बाजूला पार्किंग, तिथे पुढे बाथरूमही आहेत चांगले.
पार्किंगपासून उजवीकडे आलो की आपण दोनच मिनिटात येऊन पोहोचतो ते अमृतेश्वर मंदिराच्या प्रांगणात.
मंदिरात आतमध्ये आल्या आल्याच इथे मंदिराच्या माहितीचा बोर्ड लावलाय पुरातत्व खात्याने. आणि हे समोरच मंदिर आहे भूमी शैलीतलं, फार सुंदर असं भूमी शैलीतलं मंदिर आहे.
समुद्रमंथनाच्या चौदा रत्नातून अमृतेश्वर मंदिर आणि तीर्थ तयार झाल्याची कथा आहे. इतिहासानुसार दहाव्या शतकातील झंज राजाने गोदावरी ते भीमा दरम्यानच्या प्रमुख बारा नद्यांच्या उगमस्थळी सुंदर शिवालयांची निर्मिती केली. यापैकी प्रवरा नदीच्या उगमस्थळीचे रतनगडाच्या पायथ्याशी हे श्री अमृतेश्वराचे अप्रतिम कोरीव शिल्पकलेचा नमुना असलेले हे मंदिर होय. गर्भगृहातील शिवलिंग हे जून ते ऑक्टोबर महिन्यात पाण्यातच असते. नंदी, गाभारा, सभामंडप आणि शिखर अशी रचना असलेल्या या मंदिरास पूर्व आणि पश्चिम अशी दोन प्रवेशद्वारे आहेत.
मंदिराच्या रचनेत खाली थरयुक्त चौरस तळखळा असून वर नक्षीकामाने सुशोभित असे चौरसाकृती खांब आहेत. या खांबाचा वरचा भाग अष्टकोनी असून त्यास वर्तुळाकृती आकार आहे. नक्षीदार खांब, कोरीव प्रवेशद्वारे, बाह्य भिंतीवरील विविध भौमितिक रचना, आतील भिंतीवरील मूर्तिकाम, छत्रावरील शिल्पपट मंत्रमुग्ध करणारे असून यक्ष, अप्सरा, गंधर्व, देव, दानव, नर तसेच मैथुन शिल्पेही येथे आहेत. गर्भगृहाच्या दारात कीर्तिमुख, शंख, कमळवेली असून मंदिरात प्रकाश येण्यासाठी जागोजागी दगडी जाळ्यांची रचना केलेली आहे.
मंदिराचं गर्भगृह, गर्भगृहातही सगळी पूर्ण खांबावर नक्षीकाम आहे, नक्षीकाम केलेलं आहे. छतावरही फार सुंदर नक्षीकाम केलेलं आहे.
या मंदिराच्या शिखरावरही कोरीव जाळीदार नक्षीचे उभे थर आहेत. त्यावर पुन्हा शिखरांच्या छोट्या प्रतिकृतींची रचना आहे. शिखर चार भागात विभागलेले असून वरती आमलक आहे.
अमृतेश्वर मंदिर बघितलं. अमृतेश्वर मंदिराच्या पुढेच पार्किंग जिथे आहे तिथेच पुष्करणी आहे आणि पुष्करणीच्या इथूनच रतन पुढे रतनगडचा trek चालू होतो. तर आता आपण अमृतेश्वर मंदिर बघून झालंय, पुष्करणीकडे चाललोय आणि पुष्करणी बघून मग आपण रतनगड trek ला चालू करणार आहोत.
अमृतेश्वराच्या राहाळात देखणी कोरीव श्रीमंती लाभलेली पुष्करणी आहे. पुष्करणी तब्बल वीस फूट लांब रुंद, जमिनीलगत कोरीव आखीव रेखीव अशी रचना आहे. एका बाजूने आत उतरण्यासाठी पायऱ्या असून आत फिरण्यासाठी धक्के बा ठेवलेले आहेत. भोवतीच्या भिंतीत सालांकृत अशी बारा देवकोष्टकांची रचना केलेली आहे. त्याच्यावर पुन्हा छोट्या कोरीव शिखरांची रचना आहे. या कोष्टकांमध्ये गणेशाची एक मूर्ती सोडल्यास उर्वरित सर्व ठिकाणी विष्णूचे अवतार आहेत. स्थानिक लोक या पुष्करणीला विष्णू तीर्थ म्हणतात.